भाषण देणाऱ्या विरोधात समस्त मुस्लिम बांधवांचे मागणीसाठी ठाणेदार यांना निवेदन हिंदू मुस्लिम दंगे घालण्याचे प्रयत्नशील कार्य करत असतो त्याच्यावर गुन्हे दाखल करून कारवाई व्हावी धार्मिक भावना दुखवणारा अल्पसंख्यक मुस्लिम समाजाच्या धार्मिक स्थळ मस्जिदवर हल्ला करणारा असा भडकाऊ भाषण देणारा नितेश राणे यांच्या निषेधार्थ समस्त संग्रामपूर तालुक्यातील मुस्लिम बांधवांनी सप्टेंबर रोजी तामगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार ए पी आय राजेंद्र पवार यांना निवेदन सादर केले की आमदार नितेश राणे हे नेहमी महाराष्ट्रामध्ये हिंदू मुस्लिम दंगे घालवण्याचा प्रयत्नशील कार्य करत का असतो त्याने मागील अहमदनगर येथे मुस्लिम अल्पसंख्याक समाजाच्या भावना दुखावल्या आहेत तसेच जिवे मारण्याची धमकी व धार्मिक स्थळ मस्जिद मध्ये लोकांसह हल्ला करण्याच्या धमक्या सुद्धा दिल्या आहेत या कृत्याचा बसावा भाषणावर बंदी घालावी त्याच्या विरुद्ध देशद्रोही सारख्या भारतीय दंड संहिता कलम दोनशे पंच्याण्णवे कोणत्याही धर्माच्या भावना दुखवण्यासाठी जाणून बुजून किंवा द्वेषाने केलेले कृत्य कलम दोनशे अठ्ठ्याण्णव कोणत्याही व्यक्तीच्या धार्मिक भावनांचा अपमान करण्यासाठी कुस्तिक भाषण करणे कलम पाचशे सहा गुन्हेगारी धमकी देणे इत्यादी कलमांसह आय पी सी अंतर्गत एफ आय आर व्हावी याकरिता निवेदन तालुक्यातील मुस्लिम बांधवाकडून देण्यात आले त्यावेळी तालुक्यातील समस्त मुस्लिम बांधव तामगाव पोलीस स्टेशनला उपस्थित होते अहमदनगर इथं रामगिरी महाराजचे समर्थनार्थ सभा होती त्या सभामध्ये त्यांना मुसलमानाच्या विरोधात जर हमेशाप्रमाणे त्यांना एक बेताल वक्तव्य केलं जे रामगिरी महाराजांच्या विरोधात कुणी वक्तव्य केलं किंवा के त्यांच्या विरोधात कुणी बोललं त्यांच्यावर त्यांचे मुसलमानाच्या मस्जिदीमध्ये मजी घुसून त्यांना मारहाण करू हे बे बेताल वक्तव्यावर आम्ही संग तामगाव पोलीस स्टेशनला जाहीर आवाहन करतो यांच्यावर कायदेशीर कारवाई करा आणि यांच्यावर गुन्हे भरा अन्यथा लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याची काही मुर्दाबाद मुर्दाबाद